नमस्कार. आज विधान परिषदेमध्ये उबाठा सेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी एक लक्षवेधी सूचना मांडली होती. ही लक्षवेधी सूचना होती वाघांच्या तस्करीबद्दल. महाराष्ट्रात हो- होत असलेल्या वाघांच्या तस्करीबद्दल मिलिंद नार्वेकर यांनी चिंता व्यक्त केली. त्याच वेळेस सभागृहामध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उद्देशून एक वाक्य उच्चारलं आणि ते वाक्य होतं, शिंदे साहेब जरा ऐका, आपल्याला दोघांना मिळून वाघांसाठी काहीतरी करावं लागेल. खरं म्हणजे हे वाक्य त्यांनी वाघांच्या तस्करीबद्दल उच्चारलं होतं, पण त्याचे राजकीय अर्थ आता काढणं सुरुवात झालेली आहे. मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे स्वीय सचिव, अगदी जवळचे. अनेक वेळा उद्धव ठाकरे त्यांचे काही व्यक्तिगत जी कामं असतात किंवा अन्य काही गोष्टी असतात ते मिलिंद नार्वेकर यांच्या मार्फत करतात. मिलिंद नार्वेकर म्हणजे उद्धव ठाकरे यांचं किचन कॅबिनेट आणि त्यामुळे मिलिंद नार्वेकर जेव्हा काही बोलतात त्यावेळेस त्याला अनेक अर्थ असू शकतात. आज वाघ वाचवण्यासाठी त्यांनी ज्या वेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आवाहन केलं त्यावेळेस एक गोष्ट स्पष्ट झाली की हे आवाहन नेमकं कशासाठी होतं. वाघ वाचवायचे पण ते वाघ जंगलातले वाघ की शिवसेनेचा वाघ? शिवसेनेचे वाघ हे सध्या प्रचंड अडचणीत आहे. त्याही पेक्षा उबाठा सेनेकडे जे काही वाघ उरलेले आहेत या हे सगळे वाघ सध्या शिंदे यांच्या शिवसेनेत जाऊ पाहत आहेत. तर दुसऱ्या बाजूला उबाठा सेना हिचं अस्तित्व काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा वेळेस मिलिंद नार्वेकर एकनाथ शिंदे यांना उद्देशून म्हणतात की आपल्याला वाघ वाचवायचे आहेत, याचा अर्थ काय असू होऊ शकतो? तर मिलिंद नार्वेकर हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे गाराणं मांडतायत का की आता जेवढं झालं तेवढं बास झालं, आता तुम्ही आणि आपण एकत्र येऊया आणि शिवसेना नावाचा वाघ जो आहे तो वाचवूया. अर्थात मिलिंद नार्वेकर एवढं सगळं स्पष्ट आणि तेही सभागृहात बोलू शकत नाही, कारण मिलिंद नार्वेकर स्वतः फार कमी बोलतात किंवा स्वतःच्या बुद्धीने फार कमी चालतात.
उद्धव ठाकरे यांनी यांनी दिलेल्या आदेशाचं मात्र ते तंतोतंत पालन करतात आणि त्यामुळे मिलिंद नार्वेकर यांना ही माहिती आहे की आपण एखादी गोष्ट ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस त्याचा अर्थ हा उद्धव ठाकरे यांना लक्षून घेतला जातो आणि त्यामुळे मिलिंद नार्वेकर हे फारसं बोलत नाहीत, अनेक वेळा तर बोलतच नाहीत. पण आज वाघांच्या तस्करीच्या मुद्द्याद्वारे मिलिंद नार्वेकर हे मनातलं बोलले का, की उद्धव ठाकरे यांच्याकडून आलेला एखादा संदेश मिलिंद नार्वेकर देत होते? मंडळी, मागच्या काही दिवसांपासून तो कोणतो कुणाल कामरा जो आहे त्याच्यावरून वादळ उठलेलं आहे आणि उबाठा सेना ही संपूर्णतः त्या कुणाल कामराच्या मागे उभी राहिली आहे. कारण कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हटलेलं. तसं उबाठा सेना सोडून आणि त्यातही उबाठा सेनेचे काही नेते सोडून अन्य कोणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हणत नाही. त्यात हा पहिला कामरा मिळालाय जो उद्धव ठाकरे यांची री ओढतोय आणि त्यामुळे संपूर्ण उबाठा सेना त्याच्या मागे उभी राहिलेली. अशा वेळेस मिलिंद नार्वेकर म्हणतात की आपल्या दोघांना मिळून वाघ वाचवायचे आहेत. त्यावेळेस याचा अर्थ काय होऊ शकतो, तर याचा अर्थ होऊ शकतो की आता पुरे झालं, तुम्ही पुन्हा आमच्यासोबत या, शिवसेना एक होऊ दे आणि आपण पुन्हा शिवसेनेचा वाघ म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात येऊ येऊ. अर्थात या सगळ्या गोष्टीला अधिकृतरित्या कोणीही दुजोरा दिलेला नाहीये, पण राजकारणात अनेक वेळा पडद्यामागे अनेक गोष्टी होत असतात आणि त्याचे काही संकेत प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या राजकीय नेते देत असतात. हे संकेत ओळखणं फार महत्वाचं असतं. आज परिस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही महाराष्ट्राच्या राजकारणात किती काळ तग धरू शकेल यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. अशा वेळेस शिंदे यांची साथ मिळाली तर पुन्हा शिवसेना उभी राहू शकेल आणि पुन्हा तिचं एक वेगळं अस्तित्व महाराष्ट्रात जे पूर्वी होतं तसं कायम राहील. अर्थात शिंदे यांना उद्धव ठाकरे यांची साथ हवी आहे का, तर तशी काही गरज असेल असं वाटत नाही, कारण शिंदे यांच्याकडे मूळ शिवसेना आहे आणि राज्यातल्या जनतेने विधानसभा निवडणुकीमध्ये कौल दिलेला आहे की मूळ शिवसेना ही शिंदेची आहे.
बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारावर शिवसेना चालते, अर्थात शिंदेची शिवसेना चालते आणि त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना लांब ठेवलेलं आहे. अशा वेळेस उद्धव ठाकरे यांनी मात्र ज्या गोष्टी करू नये, म्हणजे काँग्रेस सोबत जाऊ नये, त्यानंतर पवारांसोबत मैत्री नको, या सगळ्या गोष्टी केलेल्या. आणि त्यामुळे राज्यातल्या जनतेलाही हे कळतंय की खरी शिवसेना ही अर्थातच उद्धव ठाकरे यांची नाही, तर ती एकनाथ शिंदेची आहे. आणि ही शिवसेना पुन्हा मिळावी असं तर उद्धव ठाकरे यांना वाटत नाही ना. आणि त्यासाठी मिलिंद नार्वेकर यांच्याकडून अप्रत्यक्षरित्या हा संदेश तर दिला गेला नाही ना की एक शिंदे साहेब आपण दोघं मिळून राज्यातले वाघ वाचवू. किंवा दुसरी एक शक्यता अशी आहे, मिलिंद नार्वेकर यांचं उद्धव ठाकरे यांच्या सोबत बिनसलं आहे का? कारण मध्यंतरी एक बातमी होती की मिलिंद नार्वेकर हे देखील शिंदे यांच्या शिवसेनेत येऊ शकतात. ती बातमी जर पटलावर ठेवली आणि त्याच्याकडे बघितलं तर पुन्हा काहीतरी बिनसलं आहे का, हाही एक प्रश्न निर्माण होतो. अर्थात राजकारण आहे, राजकारणातल्या अनेक गोष्टी चटकन उघडकीस येत नाहीत, पण कालांतराने मात्र एका एका गोष्टीवरचा पडदा उठवला जातो आणि अधिकाधिक ती गोष्ट स्पष्ट होते. बघूया भविष्यात काय होतं. तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.